तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर अशोक सराफ म्हणजेच दिग्गज अभिनेते अशोक सराफ यांची आवडती अभिनेत्री म्हणून एका खास अभिनेत्रीचं नाव त्यांनी घेतलं आहे. तर ही अभिनेत्री कोण? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अशोक सराफ हे मराठी मनोरंजन विश्वातील महानायक. अशोक मामा गेले अनेक वर्ष मराठी आणि हिंदीमध्ये काम करत आहेत. यांच्या अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. तर गेल्या काही दिवसांपूर्वी अशोक मामांना एका मुलाखतीमध्ये तुमची आवडती अभिनेत्री कोण असं विचारलं गेलं. यावर अशोक मामांनी एका अभिनेत्रीचं नाव घेतलं आहे. तर या प्रश्नावर अशोक मामांनी त्यांची पत्नी म्हणजेच अभिनेत्री निवेदिता सराफ यांचं नाव न घेता एका वेगळ्याच अभिनेत्रीचं नाव घेतलं. ते ऐकून प्रेक्षकांना आश्चर्य वाटलं. तर ही अभिनेत्री आहे रंजना देशमुख. अशोक मामांना आपल्या आवडत्या अभिनेत्रीविषयी विचारताच त्यांनी रंजनाचं नाव घेतलं. तर रंजनाचं नाव ऐकताच प्रेक्षकांना आश्चर्य वाटलं. फ्री प्रेस जनरलला दिलेल्या मुलाखतीत अशोक सराफ म्हणाले, अभिनेत्री म्हणून तिने माझ्यासोबत सर्वात जास्त काम केलंय. अनेक चित्रपटांमध्ये सोबत काम केलंय, ती म्हणजे रंजना. अशा प्रकारे अशोक मामांनी भावना व्यक्त केल्या. तर अभिनेत्री रंजना देशमुख ही हयात असली तरी अशोक मामाच्या मनामध्ये ती जिवंत आहे असं मामांनी सांगितलं. अशोक सराफ आणि रंजना यांचे अनेक सिनेमे चांगलेच गाजले. बिनकामाचा नवरा, एक डाव भूताचा असे सिनेमांमध्ये अशोक मामा आणि रंजना यांची जोडी चांगलीच गाजली. पुढे आपण पाहतो की अशोक सराफ म्हणाले, रंजना ही अभिनेत्री म्हणून खूप छान आहे. तिचं काम मला आवडतं. तिच्याबरोबर केलेलं काम मला आजही आठवतं. तिच्याबरोबर गाजलेले माझे सिनेमे खूप छान आहेत. तर अभिनेत्री रंजना देशमुख हिचे अनेक चित्रपट गाजलेले आहेत. त्यापैकीच मुंबईचा फौजदार हा चित्रपट देखील गाजला आहे. तर तुम्हाला अशोक सराफ आणि रंजना देशमुख यांची जोडी आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.